नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नितीन हरपळे व कैलासवासी संगप्पा याळगी प्रतिष्ठानच्या वतीने वारकऱ्यांना आंघोळीची सुविधा, चहापाणी, केळीची व्यवस्था करण्यात आली. आषाढी एकादशीनिमित्त अनेक वर्षापासून ज्ञानेश्वर महाराज पालखी निघते. त्या पालखीमधील 16 नंबर दिंडीतील वारकऱ्यांना श्री मच्छिंद्र हरपळे, नितीन साईट्स, हरपळे वस्ती, भेकराई नगर, हडपसर, पुणे मालकांनी आंघोळीची व्यवस्था व चहाची व्यवस्था केली. तर कैलासवासी संगप्पा याळगी प्रतिष्ठानच्या वतीने हरफळे मालकांच्या हस्ते केळी वाटप केले. तसेच अध्यक्ष श्री राजकुमार याळगी व संस्थापक श्री मल्लीनाथ याळगी यांच्याही हस्ते वारकऱ्यांना केळी वाटप करण्यात आले. उपस्थित संजय बडदाळ, रामेश्वर याळगी, हरफळे कुटुंबातील सदस्य उपस्थित होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.